नमस्कार मित्रांनो एन व्ही क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील मित्रप्रेम हा धडा ऐकवून दाखवणार आहे गुरुजी वर्गात आले मुले उठून उभी राहिली सगळी मुले एका आवाजात म्हणाली नमस्ते गुरुजी नमस्ते असे म्हणून गुरुजींनी मुलांना बसायला सांगितले मुले बसली इतक्यात बाळू उभा राहिला तो म्हणाला गुरुजी आपला माधव आजारी आहे आज त्याचे वडील आमच्या घरी आले होते तुम्हाला देण्यासाठी त्यांनी ही चिठ्ठी दिली आहे बाळूने गुरुजींना ती चिठ्ठी दिली गुरुजींनी ती वाचली ते मुलांना म्हणाले माधवला ताप आला होता आता तो बारा आहे गणपतने विचारले मग तो शाळेत का नाही आला गुरुजी म्हणाले डॉक्टरांनी त्याला विश्रांती घ्यायला सांगितले आहे चार दिवसांनी येईल तो माधव हा वर्गातला एक हुशार मुलगा होता खेळांतही तो भाग घेत असे सगळ्यांशी तो मिळून मिसळून वागे सगळ्यांचा तो आवडता होता त्यामुळे वर्गातल्या आणखी काही मुलांनी त्याच्या आजाराबद्दल प्रश्न विचारले बाळू म्हणाला गुरुजी माधव माझ्या शेजारीच आहे आज संध्याकाळी मी त्याच्या घरी जाऊन त्याला पाहून येईन त्यानंतर गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली मधली सुट्टी झाली मुले मैदानात आली काही मुले बाळूभोवती गोळा झाली गणपत त्याला म्हणाला शाळा सुटल्यावर माधवला भेटायला मीही येईन तुझ्याबरोबर तारा म्हणाली आईला सांगून मी आणि कमल येऊ थांबाल ना आमच्यासाठी माधवसाठी मी एक मोराचे पीस आणीन बाळू म्हणाला छान छान तुम्ही आल्यावरच आम्ही निघू एवढंच सदा म्हणाला मी देखील येईन परवाच मला मामाने चित्राचे एक पुस्तक दिले आहे मी ते घेऊन येईन अब्दुल म्हणाला हे बाळू अब्बाजांनी मला बासरीवर एक गाणे शिकवले आहे मी माझी बासरी घेऊन येईन माधवला वाजवून दाखवेन हे सारे मित्र संध्याकाळी माधवकडे गेले त्यांना पाहून माधवच्या आईने विचारले अरे तुम्ही सगळे इकडे कुठे मुले म्हणाली आम्ही माधवला पाहायला आलो आहो हे ऐकून तिला फार आनंद झाला ती त्यांना घेऊन माधवच्या खोलीत आली ती माधवला म्हणाली अरे हे बघ कोण कोण आले आहेत तुला भेटायला आपल्या मित्रांना पाहून माधवला आनंद झाला तो अंथरुणावर उठून बसला भेटायला आलेले सगळे मित्र त्याच्याजवळ गेले त्याच्या आजाराची मित्रांनी विचारपूस केली त्याला आता बरे वाटत आहे याचा सगळ्यांना आनंद वाटला बाळूने घरच्या गुलाबाची फुले आणली होती ती त्याने माधवला दिली ताराने मोराचे पीस दिले सदाने चित्राचे पुस्तक दिले मित्रांनी दिलेल्या या वस्तू पाहून माधवला फार आनंद झाला एवढ्यात अब्दुल म्हणाला माधव मी तुला बासरीवर एक गाणे वाजून दाखवतो अब्दुलने बासरीवर एक गाणे वाजून दाखवले गाणे संपताच मुलांनी टाळ्या वाजवल्या माधव म्हणाला अब्दुल किती छान बासरी वाजवतोस तू एवढ्यात माधवच्या आईने सर्वांना खाऊ दिला थोड्या वेळाने माधवचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या घरी निघाले माधव त्यांना म्हणाला तुम्ही आलात मला किती बरे वाटले बाळू म्हणाला लवकर बरा हो तू शाळेत नसल्यामुळे आम्हाला करमत नाही असे म्हणून सर्वांनी निरोप घेतला मुले गेल्यावर आई माधवला म्हणाली माधव या साऱ्यांचे तुझ्यावर किती प्रेम आहे रे असेच एकमेकांवर प्रेम करत राहा मित्रांनी प्रेमाने दिलेल्या सगळ्या वस्तू माधव पुन्हा पाहत बसला आजार विसरून त्यातच तो रमून गेला तर मित्रांनो हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा असेच जुने धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील व तुम्हाला परत तुमच्या बालपणात रमायचे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आम्ही या चॅनलवर असेच आपल्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आठवणीतले धडे आणि कविता अपलोड करत असतो आणि तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा धन्यवाद